मुख्याध्यापक गुलाब कौतिक पाटील मांडळकर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा मोघण येथे उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील मोघण येथील माध्यमिक विद्यालय मोघण, तालुका जिल्हा धुळे येथील मुख्याध्यापक गुलाब कौतिक पाटील मांडळकर यांचा वयोमानानुसार या ठिकाणी वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सेवापूर्ती कार्यक्रम संयुक्तपणे घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने धुळे तालुक्यातील सर्व पदाधिकारी, विविध शिक्षक संघटना, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष लोटन माडी यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली सदर सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेकांनी या ठिकाणी मुख्याध्यापक गुलाब पाटील मांडळकर यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज दिनांक 31/1/2025 रोजी आमच्या विद्यालयाचे ज्ञानज्योती विद्या प्रसारक संस्थेच्या अंतर्गत असलेले माध्यमिक विद्यालय मोघण या विद्यालयातील मुख्याध्यापक माननीय गुलाब कौतिक पाटील सर यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. त्यांची एकूण सेवा 1994 पासून ते या विद्यालयामध्ये एक सहशिक्षक म्हणून काम करत होते. त्याच्यानंतर त्यांना मुख्याध्यापक या पदावरती बढती मिळाली. तसेच त्यांनी 1994 पासून नानासाहेब, संस्थापक अध्यक्ष माननीय नानासाहेब चिंधा कृष्ण माळी यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून येणाऱ्या प्रसंगांना, येणाऱ्या सगळ्या संकटांना नानासाहेबांसोबत उभे राहून आज या विद्यालयापर्यंत इथपर्यंत गोष्ट पोहोचवलेली आहे. तसेच त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आजचे आपल्या संस्थेचे अध्यक्ष, ज्ञानज्योती विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब लोटन चिंधा माळी, तसेच ज्ञानज्योती विद्या प्रसारक संस्थेचे सचिव दादासाहेब हिरामन चिंधा कृष्ण माळी यांच्याकडून, तर माध्यमिक विद्यालय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून पाटील सरांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मुख्याध्यापक गुलाब कौतिक पाटील, माझा सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम दिनांक 1/2/2025 या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन व सत्कार सोहळा असा साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने गावातील मान्यवर तसेच आमच्या दोघं विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षक संघटनेचे काही पदाधिकारी, शिक्षक, परिसरातील मुख्याध्यापक, शिक्षक व केंद्र विस्तार अधिकारी माननीय झालटे साहेब हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांचा मी कार्यक्रमाला उपस्थितीबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करत आहे.